आपत्कालीन विभागांपैकी एक विभाग असलेला वीज वितरण कंपनीकडे बघितले जाते. मात्र त्याच वीज वितरण कंपनीचा कारभार नशेच्या धुंदीत चालत असल्याचा प्रकार समोर आला आहे. वीज वितरण कंपनीचे deputy manager Pathare on duty दारूचं सेवन केल्याचं प्रकरण ताजं असतानाच रामवाडी वीज वितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता चंद्रशेखर फुलझडे ऑन ड्युटी दारूचं सेवन करत असल्याचा व्हिडिओ Maza Maharashtra News चॅनलच्या हाती लागला आहे. हा सर्व प्रकार वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिला आहे. या मद्यप्रेमी अधिकाऱ्यांवर वरिष्ठ अधिकारी काय कारवाई करतात याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. मात्र अशा बेजबाबदार अधिकाऱ्यांवर तत्काळ निलंबनाची कारवाई करण्याची मागणी जनतेतून होऊ लागली आहे. सध्या पावसाळा सुरू झाला आहे. अशा काळात वीज वितरण कंपनीवर अतिरिक्त जबाबदारी वाढलेली असते. अशातच दिलेले कर्तव्य अर्ध्यातच पार पाडून कार्यालयाला कुलूप लावून एका खाजगी हॉटेलमध्ये ऑन ड्युटी मद्य सेवन करत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अशा मद्यप्रेमी अधिकाऱ्यांमुळे वीज वितरण कंपनीची लक्तरे वेशीवर टांगली गेली आहे. त्यामुळे अशा मद्यप्रेमी अधिकाऱ्यांना वीज कंपनीचे वरिष्ठ अधिकारी विजेचा शॉक देणार का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. वीज कंपनीची प्रतिमा मलिन करणाऱ्या अशा बेजबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी पुढे येऊ लागली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. अल्पवयीन मुलांनी वाहन चालवल्यामुळे स्वतःसह इतरांच्या आरोग्यास बाधा पोहोचू नये याकरिता वाहन चालवण्याचा परवाना नसलेल्या सोळा ते अठरा वयोगटातील वाहनधारकांवर शहर वाहतूक शाखा व शहर पोलीस स्टेशन यांच्या वतीने राबविण्यात आलेल्या संयुक्त मोहिमेत दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. तसेच या कारवाईत काही अल्पवयीन वाहनधारकांची वाहने जप्त करीत दंडात्मक कारवाई देखील करण्यात आली आहे. पालकांनो, अल्पवयीन वाहनधारकांना आवरा, अन्यथा तुमच्यावरच कारवाई करण्यात येईल, असा इशारा शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांनी दिला आहे. शहर वाहतूक शाखेच्या वतीने करण्यात आलेल्या सततच्या दंडात्मक कारवाईमुळे शहरातील अल्पवयीन मुलांच्या वाहन चालवण्याच्या संख्येत घट झाली आहे. तसेच कर्णकर्कश बुलेट धारकांवर देखील कारवाई करण्यात आली आहे. शहरातील संतोषी माता चौकासह शहरातील प्रमुख भागात शहर वाहतूक शाखेच्या वतीने कारवाई केली जात आहे. शहराच्या वाहतूक व्यवस्थेला शिस्त लागण्यासाठी व अल्पवयीन मुलांनी वाहने चालवू नये याकरिता ही मोहीम सुरूच राहणार असल्याची माहिती शहर वाहतूक शाखेच्या पोलिसांनी दिली आहे.
नमस्कार, मी ए पी I Bhushan Kote, शहर वाहतूक शाखा धुळे.
मागील काही दिवसांपासून आपण बघत आहात की अल्पवयीन मुलं हे बऱ्याचशा मोठ्या अपघातांना कारणीभूत ठरत आहेत. तर त्या अनुषंगाने आम्ही शहरात विदाऊट लायसन्स लायसन्सचा म्हणजे वाहन चालवण्याचा कोणताही परवाना नसताना वाहन चालकां चालवणाऱ्या युवकांवर कारवाईची मोहीम हाती घेतलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज सकाळी आम्ही ही कारवाई संतोषी माता चौक तसेच जैन सिनियर कॉलेज अशा प्रमुख शहरातील चौकांमध्ये कारवाईची मोहीम सुरू केलेली आहे. यावेळी आम्ही शहर पोलीस स्टेशनचे P I Sandeep Patil sir आणि शहर वाहतूक शाखा असे दोघं मिळून संतोषी माता चौक येथे जो ड्राईव्ह घेतला आहे त्यात आम्ही जवळपास एकूण सोळा ते अठरा सोळा ते अठरा अल्पवयीन मुलांवर ज्यांच्याकडे वाहन चालवण्याचा परवाना नाही अशा वाहन चालकांवर कारवाई केलेली आहे. त्यांना या कारवाईमध्ये पाच हजार रुपये दंड आम्ही केलेला आहे. त्यांचे वाहन देखील आम्ही सध्या जमा केलेले आहे. तसेच कर्कश आवाजाचे सायलेन्सर असलेले बुलेट आहेत, ट्रिपल सीट फिरणारे युवक यांच्यावर देखील या मोहिमेदरम्यान कारवाई आम्ही करीत आहोत. तर याद्वारे मी धुळे शहरातील सर्व जे पालक आहेत त्यांना मी आवाहन करतो की आपले जे पाल्य आहेत त्यांना परवाना त्यांनी वाहन चालवण्याचा घेतल्याखेरीज वाहन चालवण्यास देऊ नये, नाहीतर यामध्ये पालकांना देखील दंड होऊ शकतो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. टायरच्या दुकानात काम करणाऱ्या बालकाच्या गुदद्वारात दोघांनी हवा भरल्याने बालकाचा मृत्यू झाल्याची घटना मुंबई आग्रा महामार्गावरील हॉटेल सिटी पॉईंटच्या आवारात असणाऱ्या टायरच्या दुकानाजवळ घडली आहे. बालकाची मस्करी करणे दोघांना चांगलेच महागात पडले असून दोघांविरोधात मोहाडी पोलीस स्टेशन येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोहम्मद खालिक मोहम्मद गनीब, वय चौदा, राहणार मोहल्ला चांदपूर, बिहार असे मृत्यू झालेल्या बालकाचे नाव आहे. टायर दुकानाच्या शेजारीच असणाऱ्या गॅरेजमध्ये काम करणाऱ्या दोन मुलांनी मस्करीमध्ये त्या बालकाच्या गुदद्वारात हवा भरली. कॉम्प्रेसरने हवा भरल्याने त्याच्या अंतर्गत अवयवांना इजा झाल्याने त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला आहे. रोहित चंद्रवंशी व शिवाजी सुळे या दोघांना मोहाडी पोलिसांनी ताब्यात घेत त्यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला आहे.
मोहाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आपल्याकडे सिटी पॉईंट हॉटेल आहे. सिटी पॉईंट सिटी पॉईंट हॉटेलच्या बाहेर प्रांगणामध्ये दोन दुकानं आहेत. त्या ठिकाणी दोन ते तीन दुकानं आहेत. त्यापैकी एक दुकान आहे टायर पंक्चर आणि दुसरं आहे मोठ्या ज्या गाड्या असतात त्या गाड्यांचं दुरुस्तीचं दुकान आहे. त्या दुकानामध्ये यातील आरोपी जो आहे साधारणतः शिवाजी लक्ष्मण सोडे, वय वर्ष तेवीस, सध्या राहणार लडिंग, मूळचा राहणार बिहारी, बिहारचा, आणि दुसरा रोहित राजू चंद्रवंशी, वय वर्ष तेवीस, सध्या राहणार लडिंग हे दोघं त्या ठिकाणी मोटर गॅरेजच्या दुकानात बसलेले होते आणि त्यांच्या बाजूला टायर पंक्चरचं एक दुकान आहे. त्या दुकानामध्ये सुद्धा मयत जो आहे मोहम्मद खलीद मोहम्मद गनीब वय वर्ष चौदा हे त्या ठिकाणी बसलेले होते आणि बसलेले असतानाच त्यांच्यात काही वाद झाला आणि त्या वादातून त्यांनी या दोघांनी मिळून एकाने त्याचा हात धरला आणि दुसऱ्याने त्या ठिकाणी जो कंप्रेशरचं मशीन होतं त्या मशीनमधील हवा नळीतून जाते, ती नळी त्याच्या पार्श्वभागामध्ये मयताच्या पार्श्वभागामध्ये धरून ती हवा गुदद्वाराच्या मार्गाने ती आत गेली, पोटात गेली आणि त्यानंतर त्याला हिरे मेडिकल या ठिकाणी ॲडमिट केलेलं असताना त्या ठिकाणी प्रथमोपचार सुरू असताना किंवा इलाज सुरू असताना त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. त्या अनुषंगाने आपल्याकडे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे एकशे एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस, तीनशे दोन चौतीस आणि पोस्को अधिनियम चारनुसार. यामध्ये दोन्ही आरोपींना कालच आपण अटक केलेली आहे. आज रोजी त्यांना माननीय हुजूर कोर्टामध्ये हजर केलं असता Sandeep Khade, P S I Sandeep Khade यांच्याकडे तपास आहे, त्यांनी हजर केला असता दहा तारखेपर्यंत त्यांचा आपल्याला पी सी आर भेटलेला आहे. तपास सुरू आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. नेहरू युवा केंद्राचे लेखा व कार्यक्रम पर्यवेक्षक म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून सेवा बजावलेल्या रामदास पाटील यांचा शासकीय कार्यकाळ पूर्ण झाल्याने त्यांच्या सेवापूर्ती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी असंख्य मान्यवरांनी त्यांचा पुष्पगुच्छ देत सत्कार करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहे. यावेळी अनेकांनी त्यांच्या कार्यकाळात झालेल्या अनेक कामांना उजाळा देत मनोगत व्यक्त केले आहे. या प्रसंगी नेहरू युवा केंद्राचे जिल्हा युवा अधिकारी अशोक कुमार मेघवाल, सुनील पंचे, A D Patil, R G Jire, M H Patil, S P Nahire, Rajiv Basavaraj, Santosh Bagul यांच्यासह पदाधिकारी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझे मामा श्री के डी पाटील, मुंबईहून आलेले मोरे साहेब, तसेच खास माझ्या प्रेमकुटुंब सोलापूरचे बी अंगडी हे ठाण्याहून आलेले आहेत. तसेच माझे सगळे नातेवाईक, मित्रपरिवार, एन जी ओ आहेत त्यांचे सगळे पदाधिकारी आज माझ्या सत्कार समारंभासाठी या ठिकाणी आले आहेत. सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो. निवृत्त झालोय, पण माझ्याकडे आता व्यासपीठावरील अधिकाऱ्यांनी सांगितलं तीन जिल्ह्याचा चार्ज होता. इथून पाचशे किलोमीटर उस्मानाबाद, बीड, मी ते सगळे हँडओव्हर करत करत वेळ झाल्यानंतर काउंटिंगची चार तारीख असल्यामुळे कार्यक्रम आज ठरला.
हा कार्यक्रम खरं मला म्हणजे आयुष्यभर आम्ही सत्कार हार तुरे घेतच होतो, पण माझे सुगीतचे व्याही पुंडलिक पाटील यांनी आग्रह केला तुमचा सत्कार व्हायला पाहिजे. आणि माझी आईची पण इच्छा होती. मी अक्षय तृतीयेला गावाकडे गेलो होतो सांगण्याला, भाऊ तू सत्कार करत नाही का तुझा? अं, दादासाहेब, माझी आई जे सहाव्या गल्लीतले तात्यासाहेब बी एन पाटील होते त्यांची भाची आहे ती, तुम्हाला माहितीच असते. तर ती तिला खूप विजन आहे, तिला खूप वाटत होतं आम्ही खूप शिकावं, हे करावं. पण आम्ही शेतकरी कुटुंबात जन्म आला आमचा आणि मोठं कुटुंब, अल्पभूधारक शेती, तर आम्हाला खूप काही असं मोठं शिकता आलं नाही त्यावेळेला. पण आमची आईची खूप विजन, काहीतरी चांगलं शिकावं. तरी मी आता संयोजक सांगितलं, धडपड करून मी बी कॉम केलं, एम कॉम केलं आणि मी माझ्या स्वतःच्या प्रयत्नाने ज्या वेळेला झिरो बजेट होता त्यावेळेला नोकऱ्यांची फारच मनवन होती, कंपन्यांमध्ये पण नोकऱ्या नव्हत्या, अशा वेळेला मला नेहरू युवा केंद्रामध्ये संधी मिळाली.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण झालेल्या सभेत जिल्हा परिषदेच्या विविध खात्यांच्या वि विभाग प्रमुखांच्या गैरहजेरीचा मुद्दा चांगलाच गाजला असून गैरहजर असणाऱ्या अधिकाऱ्यांना तात्काळ नोटिसा देण्यात याव्या अशी मागणी जिल्हा परिषद सदस्य गोकुळ परदेशी यांनी केली आहे. तर शिक्षण विभागाच्या विविध मुद्द्यांवर बोट ठेवत शिक्षण विभाग भ्रष्टाचाराने बरबटला असल्याचा आरोप जिल्हा परिषद सदस्य ललित वारोडे यांनी केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेनंतर जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे यांच्या अध्यक्षतेखाली सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत उपस्थित सदस्यांनी विविध मुद्दे उपस्थित करत सभागृहाला चांगलेच धारेवर धरल्याचे दिसून आले. तर काही सदस्यांच्या रोषाचा सामना अधिकाऱ्यांना करावा लागला. या प्रसंगी जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष धरती देवरे, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवडे, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष देवेंद्र पाटील यांच्यासह जिल्हा परिषदेचे सदस्य व अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.